राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अखेर दिलासा देणारी बातमी आलेली आहे. शपथविधी होताच मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय झालेला असून पैसे वाटप देखील होणार असल्याची माहिती मिळत आहे. सर्व काही बातम्या पाहायला मिळतील. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे पीक विमा नुकसान भरपाईचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळत नाहीयेत. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आजच्या बातम्या. महत्त्वाची बातमी, नुकसान भरपाईची एकसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात. जिल्ह्यातील मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या पिकांना आता जे आहे ते मोठ्या प्रमाणात मदत देखील मिळत चाललेली आहे. जिल्ह्यामध्ये जून ते ऑगस्ट दरम्यान झालेल्या अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे शेती व फळपिकांचे नुकसान झालेले होते. त्या भरपाईपोटी एकसष्ट कोटी रुपये देण्यात आलेले आहे. यामध्ये यादीतील पहिल्या क्रमांकावर अकोला जिल्ह्याचा समावेश आहे. अजून बहुतांश जिल्ह्यांची यादी आपण पाहणार आहोत, त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत बघा व अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून तुमचा जिल्हा कमेंट करून नक्की कळवा. तसेच अकोला जिल्ह्यामध्ये एकसष्ट कोटी आल्याने शेतकरी वर्ग आता सुखावलेला आहे. महत्त्वाची बातमी, नाशिक जिल्ह्यातील चार हजार शेतकऱ्यांनी उतरवला बोगस पीक विमा. जिल्ह्यातील चार हजार एकशे पंच्याहत्तर शेतकऱ्यांनी यंदाच्या खरीप हंगामामध्ये तीन कोटी शहाण्णव लाखांचा बोगस पीक विमा उतरवल्याची धक्कादायक बाब जी आहे ती समोर आलेली आहे. पडताळणीतून उघडकीस आले. मोठी बातमी, श्रीलंकेत भारतीय कांद्याची निर्यात वाढणार. राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा. कांद्याच्या दरात पुन्हा एकदा तुफान वाढ होण्याचा अंदाज. कांदा उत्पादकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे. श्रीलंकामध्ये आता निर्यात मोठ्या प्रमाणात वाढत जाणार असल्याची माहिती. पीक स्पर्धेत सहभागी होण्याचे देखील आवाहन. आता लवकरच शेतकऱ्यांना मिळणार पन्नास हजार रुपये. सध्या जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामात ही पीक स्पर्धा राबवण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी मोठी संधी पाहायला मिळत आहे. पीक स्पर्धेत सहभागी व्हावं, पन्नास हजार मिळवा. नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना नव्या सरकारची प्रतीक्षा. जिल्ह्यात सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आता नवीन सरकार स्थापन झालेले आहे. लवकरच तीनशे आठ कोटी शेतकऱ्यांना मिळण्याची शक्यता. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपण जिल्ह्यांची यादी देखील पाहणार आहोत, फक्त शेवटपर्यंत बघायची आहे. सध्या स्थितीला तीनशे कोटी मिळण्याचा मार्ग मोकळा. नाफेड केंद्रावरही आवक कमी, सोयाबीन साठवणुकीकडे कल. सध्या जर खुल्या बाजाराची विचार केला तर खुल्या बाजारात आपटी खरेदी केंद्रावर अटी शर्तीचे जे स्थिती पाहायला मिळत आहे. सोयाबीन साठवणुकीकडे शेतकऱ्यांचा अधिक कल. लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. डिसेंबर जानेवारी महिन्याचे तीन हजार रुपये एकदम मिळणार असल्याची माहिती मिळत आहे. लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता तीन हजार रुपयांची रक्कम जमा होणार आहे. दोन महिन्याचे पैसे हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार असल्याची माहिती सध्या मिळत आहे.
शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीची नुकसान भरपाईची रक्कम होणार जमा. जिरायत पिकांसाठी हेक्टरी तेरा हजार रुपयांचे होणार वितरण. सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले होते. त्याकरिता राज्य सरकारने देखील निधी मंजूर केलेला होता. मात्र आचारसंहितेमुळे निधी अडकलेला होता. आता काळजी नसावी, शेतकऱ्यांना लवकरच मोठी रक्कम मिळणार असून यामध्ये सध्या जर पाहायला गेलं तर बागायती पिकांसाठी सत्तावीस हजार रुपयाचा आकडा आहे. यावेळेस आपण बागायती पिकासाठीची देखील आकडेवारी सांगितलेली होती. तसेच बहुवार्षिक पिकाचा विचार केला तर छत्तीस हजार हेक्टरी मिळणार आहेत. म्हणजे प्रति हेक्टरचा विचार केला तर छत्तीस हजार रुपये बहुवार्षिक पिकासाठी. तसेच अशा प्रकारे नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांचा समावेश आहे. खानदेश, मध्य महाराष्ट्र तसेच कोकणातील देखील बऱ्याच जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. हेक्टरी तेरा हजार रुपयांचे वितरण हे लवकरात लवकर जिरायत पिकांसाठी होणार असल्याची माहिती. ऊसाला चार हजार पाचशे रुपयांचा दर द्या, एफ आर पीचा बेस आठ पॉईंट पाच टक्के धरा. सध्या उदाहरणातून तोडणी वाहतूक खर्च द्यावा, इथेनॉलचा नफा शेतकऱ्यांना द्या. पंजाबराव पाटील शेतकरी व संघटनांनी आग्रही भूमिका घ्यावी अशी देखील मागणी आहे. ऊसाला आता चार हजार पाचशे रुपयांचा दर द्यावा अशी मागणी जोर धरू लागलेली आहे. एफ आर पीचा बेस आठ पॉईंट पाच टक्के धरा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर राज्यसभेत गदारोळ, सभापती धनखड झाले नाराज. राज्यसभेच्या कामकाज दरम्यान बुधवारी विरोधकांकडून प्रचंड गदारोळ झाला आहे. त्यामध्ये सभागृहाचे अध्यक्ष जगदीप धनखड यामुळे संतापल्याचं पाहायला मिळत आहे. विरोधक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर घोषणाबाजी करत होते असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. यामुळे धनखड नाराज झाल्याची स्थिती. महत्त्वाची बातमी आहे, धाराशिव जिल्ह्यासाठी देखील आता यादीमध्ये धाराशिव जिल्ह्याचा देखील समावेश. अतिवृष्टी भरपाईचे तीनशे आठ कोटी आता लवकरच मिळू शकतात. आता पुढील क्रमांकावर जिल्हा जर पाहायला गेला तर तो म्हणजे यादीतील धाराशिव आहे. अजून बहुतांशी जिल्ह्यांचा समावेश आहे, ते जिल्हे देखील पाहणार आहोत. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. धाराशिवमधील अतिवृष्टीच्या भरपाईचे तीनशे आठ कोटी रखडलेले असून आता जिल्ह्यात सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या खरीप हंगामातील पिकांच्या नुकसान भरपाईपोटी आता तीनशे आठ कोटी एकवीस लाख रुपये सरकारकडून अडकलेले आहेत. ते मिळण्याचा आता मार्ग लवकरच मोकळा होऊ शकतो, कारण की आता शपथविधी झाल्यामुळे लवकरात लवकर शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची देखील शक्यता आहे. बहुतांशी शेतकरी आता सध्या स्थितीला पीक विम्याच्या भरपाईसाठी आग्रह देखील पाहायला मिळत आहेत. लवकरच मदत मिळणार. यंदाही संकट कायम, कपाशीवरील आल्या बोंडअळीचे आक्रमण, शेतमालास दरही मिळेना, शेतकऱ्यांवर संकटाची शृंखला कायमच, शेतमाल दरवाढीचा विसर. सध्या जर पाहायला गेलं तर यंदाही संकट कायमच आहे. कपाशीवर आल्या बोंडअळीचे मोठ्या प्रमाणामध्ये आक्रमण पाहायला मिळत आहे व दर देखील सध्या स्थितीला कमी.
दीड हजार की दोन हजार शंभर रुपये लाडक्या बहिणींना सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा व लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर मिळणार की एक हजार पाचशे रुपये मिळणार असा प्रश्न पाहायला मिळत आहे. मात्र आता लवकरच लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपयाचाच हप्ता मिळू शकतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना वाढीव अनुदानाविषयी संभ्रम देखील पाहायला मिळणार आहे. सध्या स्थितीला लाडकी बहीण योजनेमुळे आता महिलांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता. ऊसासाठी जिल्हा बँकेकडून एक हजार एकशे छप्पन कोटींचे कर्ज वाटप. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकार बँकेने पुणे जिल्ह्यातील छ सत्याऐंशी हजार सहाशे सत्तेचाळीस सभासद ऊस उत्पादकांना शेतकऱ्यांना खरीप आणि रब्बी अशा दोन्ही हंगामात तब्बल एक हजार एकशे छप्पन कोटी लाख शहात्तर हजार रुपयांचे कर्ज वाटप केलेले आहे. यामुळे काही ना काही दिलासा देखील मिळत आहे. मोठी रक्कम. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यात थंडी गायब, विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाची शक्यता. बळीराजा मात्र चिंतेत. त्यातली त्यात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठी चिंता आहे, कारण की काही ठिकाणी कांद्याचे पीक हे अजून छोटेच पाहायला मिळत आहे. त्यामुळे गारपीट जर झाली तर मोठ्या प्रमाणात फटका बसू शकतो. यामुळे शेतकरी चिंतेत पाहायला मिळत आहे. राज्यातून थंडी देखील गायब झालेली असून पावसाची शक्यता. महत्त्वाची बातमी, आता लवकरच मदतीचे वितरण होण्याचा अंदाज. सध्या जर पाहायला गेलं तर काही ठिकाणी मोठी रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाल्याने शेतकरी वर्ग सुखावला. बैठकीत माहिती देण्यात आलेली आहे की जून ते ऑगस्ट दरम्यान अठ्ठ्याण्णव हजार तीनशे एकवीस हेक्टरवर क्षेत्र बाधित झालेले होते. एक लाख वीस हजार दोनशे एकोणचाळीस शेतकऱ्यांना फटका बसला. एक हजार सातशे चोवीस हेक्टर शेत जमीन खरडून गेलेले आहे. या नुकसानीची भरपाई म्हणून एकशे चौतीस कोटी चार लाख अठरा हजार रुपये अनुदान जिल्ह्याला मिळालेले आहे. तर शेत जमीन खरडून गेल्यापोटी सहा कोटी शेहेचाळीस लाख पासष्ट हजार रुपयांचे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करण्यात आलेले असल्याची माहिती मिळत आहे. यामुळे राज्यातील आता शेतकरी वर्ग सुखावलेला आहे. मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, सर्व शेतकऱ्यांना मिळणार फार्मर I D. जिल्हा प्रशासनाकडून प्रक्रिया देखील सुरू. महसूल कृषी विभागाकडून अंमलबजावणी. फार्मर I D यासाठी ठरणार महत्त्वाची. आता सध्या जर पाहायला गेलं तर यासाठी बरेच कागदपत्रे देखील लागणार आहेत. डिजिटल कृषी मिशन देखील पाहायला मिळत आहे. जिल्हा प्रशासनाकडून प्रक्रिया देखील सुरू झाली असल्याची माहिती आपल्याकडे पोहोचलेली आहे. त्यातली त्यात महसूल तसेच दुसऱ्या क्रमांकावर कृषी विभागाकडून अंमलबजावणी पाहायला. महत्त्वाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यात मोठी रक्कम वर्ग करण्यात आलेली आहे. यामध्ये आता कोणत्या जिल्ह्यात रक्कम गेली आहे ते जिल्ह्यांची पहा यादी आता पाहूयात. बीड जिल्ह्यामध्ये पन्नास कोटींहून अधिक शेतकऱ्यांचे जे आहे ते पैसे जमा झालेले आहेत, म्हणजे पन्नास कोटींहून अधिकची रक्कम शेतकऱ्यांना मिळाली. दुसऱ्या क्रमांकावर अकोला जिल्हा साठ कोटी रुपये जमा. तिसऱ्या क्रमांकावरती धाराशिव जिल्हा तीनशे आठ कोटी रुपये पेंडिंग आहेत, लवकरच मिळण्याची शक्यता. अजून तुमचा जिल्हा कमेंट करून कळवला नसेल तर ते देखील नक्की कळवा.
तसेच पुढील जिल्हा जर पाहायला गेलं तर आता यामध्ये सातारा असेल, अहिल्यादेवीनगर असेल या ठिकाणी रक्कम मिळालेली आहे. नाशिक या ठिकाणी देखील आचारसंहितेच्या अगोदरच पीक विमा जे आहे ते मिळाला असल्याची माहिती मिळत आहे. तसेच कृषी मंत्र्यांचा जिल्हा म्हणजे धनंजय मुंडे यांचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यात देखील पीक विम्याचे मागच्या वेळेस वितरण झालेले आहे. त्यामुळे राज्यातील बऱ्याच शेतकऱ्यांना दिलासा मिळाल्याचं देखील चित्र पाहायला मिळत आहे. त्यातली त्यात अजून देखील नांदेडसाठी महत्त्वाचे अपडेट आपल्याला पाहायला मिळू शकते. त्याबाबतची अपडेट या चॅनलवरती दिली जाईल, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा. महत्त्वाची बातमी, कापसाची कवडीमोल दराने खरेदी, शेगावमध्ये शेतकरी संतप्त, सव्वा लाख क्विंटलची खरेदी. सध्या जर पाहायला गेलं तर कापसाची कवडीमोल दराने खरेदी पाहायला मिळत आहे. शेगावमध्ये शेतकरी संतप्त झालेले आहेत. सव्वा लाख क्विंटल खरेदी झाल्याचं देखील चित्र दिसून आलेलं आहे. सध्या स्थितीला ही बहुतांश ठिकाणी अशी स्थिती दिसून येत आहे व असे चित्र पाहायला मिळत आहे. शेवगावमध्ये शेतकरी संतप्त असून कापसाला कमीत कमी आठ हजार रुपयांचा तरी दर भेटावा अशी मागणी आहे. काही ठिकाणी सात हजार पाचशे रुपयांपर्यंत दर पोहोचलेले आहेत. त्यामुळे राज्यातील काही ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा. महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी काही ठिकाणी दिलासा मिळू शकतो, कारण की राज्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाचे वातावरण सक्रिय होणार आहे. यामुळे काही ना काही प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याचा देखील अंदाज पाहायला मिळत आहे. तो रोजची रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करून शेजारील नोटिफिकेशन बेलला ऑलवरती नक्की टाका, जेणेकरून पीक विमा, नुकसान भरपाई, कर्जमाफीचे अपडेट सर्वात आधी पाहायला मिळेल. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.